नांदुरा शहरातील प्रभाग क्रमांक सातमधील भीमनगर, खैवाडी, अंबानगर, शिवराजनगर, रामनगर, सोफीबाग भागात अनेक समस्या भेडसावत आहेत. यामधील सोफीबाग भागात पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन नादुरुस्त असल्याने पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. काही भागात काँक्रिटीकरण रस्ते नसल्याने नागरिकांना त्रास होतोय, तर अजूनसुद्धा भीमनगर, खैवाडी या भागात दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत कोणतीही विकास कामे करण्यात आलेली नाहीत. म्हणून प्रभाग क्रमांक सातमधील पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, तसेच उर्वरित भागातील रस्ते काँक्रिटीकरण करावे, दलित वस्तीतील विकास कामे तात्काळ करावे या मागण्यांचे निवेदन आज तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता अर्जुन वाकोडे यांच्या नेतृत्वात मुख्याधिकारी नगर परिषद यांना देण्यात आले. यावेळी प्रभागातील शेकडो नागरिक उपस्थित होते.